आपण पाहत आहात लक्षवेध News Network. अचूक वेळ, अचूक बातमी.
खर्च करीन. त्याच्यानंतर त्यांनी मान्य सापडल्यावर हा राजू खरे त्यांना एक ठेकेदार सापडला दलाल रूपातला. ती त्याचा कसा मेहुणा ती विचारून घ्या की. ती म्हणतोय अनिल गायकवाडाला माझा अनिल गायकवाडाचा मेहुणा आहे. भारत तुम्हाला माहिती आहे ती कसा मेहुणा आहे ती. आम्ही एक पातळी सोडून बोलत नाही, पण त्यांनी पातळी सोडलेली आहे. त्यांना एक तुम्ही विचारा की अनिल गायकवाड जे आता एम एस आर डी सीचे ते संचालक काहीतरी आहेत, ते मेहुणे म्हणतात, पण मी माहिती घेतली त्यांची बायको दुसऱ्याच ठिकाणची आहे. मग काहीतरी वेगळंच आहे. मग हा मेहुणा कुठून झाला ह्याचं पत्रक मीडियावाल्यांनी विचारणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर हा सापडला मालक, त्याच्याकडून पैसे घेतले, रोडवर सगळे बॅनर लावले. तुम्ही सोलापूरला पवार साहेबांचा कार्यक्रम घेतला त्यावेळेस गाडीसाठी पैसे घेतले, ॲडव्हान्स घेतला, सगळ्यांनी नाव सांगायला लागले राजू खरे राजू खरे. मालक म्हणले कुठला खरा आणि खोटा, मी काय उमेदवारी देत नाही म्हणले. पवार साहेबांनी बी असंच हाकलून दिलं. मग अजून आमच्या एका आताच्या मंत्र्याकडे गेले, त्या मंत्र्याचा परत मला तिथल्या मित्राचा फोन आला, हा हा माणूस आहे ह्याला घेऊन आलता, म्हणजे टकल्या माणूस एक खऱ्या खोट्याला घेऊन आलता. पण हे ह्याची प्रक्रिया म्हणजे हा दलालच आहे. अहो स्वतःची बायकोला निलंबित करण्यापर्यंत हा माणूस गेलाय. या माणसाने खोटे बनवून ऑर्डर वगैरे सगळ्या काढून त्याच्यावरती राधाकृष्ण विखे पाटील साहेबांना तुम्ही विचारू शकता, निलंबित केलं. नसीब ह्याचा अजितदादा पवार साहेब तिथं मंत्रालयात होतं म्हणून वाचलाय, पण आता त्याला कुठं माहिती आहे की दादाला सोडून गेलाय. आणि सोडून गेलेल्या माणसानंतर दादाचं काय असतंय ती तुम्हाला नंतर कळेल येणाऱ्या दिवसामध्ये. दादाने त्याला घंटान कुत्रं दोन गोष्टी केल्यात. त्याला त्याला गाडी खालचा कुत्रा एक केलाय आणि दुसऱ्या मंदिरातला घंटा वाजवत बस म्हणलेत. आता ह्याच्या पुढे जाऊन त्याची अवस्था आपल्याला करायची, त्यामुळे ती एक दुसऱ्या कमिटीत सदस्य आहे. नंतरचे विजय डोंगरे हमेशा टीका करत असतात. या डोंगरेंनी त्यांना ज्या जो जो शेतकरी त्यांना मानत होता, जो जो शेतकरी त्यांचा विश्वास ठेवत होता, त्यांच्यावरती त्यांच्या वडिलांवरती त्या सर्व शेतकऱ्याची जमीन त्यांच्या कारखान्यासाठी घाण ठेवलेली आहे, त्याच्यावरती कर्ज काढलेलं आहे. त्या व्यक्तींना जमिनीवरती कर्ज काढू शकत नाही, इतर डेव्हलपमेंटला कर्ज काढू शकत नाही. सर्वजण अडचणीत आलेत म्हणून म्हणतात असू दे आम्ही इथंच राहतो, मतदान देतो तुम्हाला, पण उघड काय येता येत नाही. दोन शेतकऱ्यांनी तर आत्महत्या केल्यात. एक जण तर चिठ्ठी लिहिली, चिठ्ठी लिहून ठेवली, अशा अशा कारणामुळे मी आत्महत्या करत आहे. म्हणजे हे तीनशे दोनचे गुन्हे यांच्यावर दाखल होणं गरजेचं आहे. परंतु काय पाठीमागील कालावधी मालकांनी बरेच प्रकरणं सांभाळून नेले ती, त्याच्यामुळे त्यांनाही जरा थोडंसं लाईफ मिळाली राजकारणामध्ये. पण येणाऱ्या कालावधीमध्ये अशा प्रकारच्या गोष्टी चुकीच्या पद्धतीने, एवढंच नाही, हा गावचा इथला कोणतरी ती चरण चौरे आहे, ते गुंडापेक्षा बी वेगळा दिसतो. गुंड तरी मापात कपडे बिपडे चांगले घालतात, दाढी बिडी करून व्यवस्थित राहतात, पण एक अक्कल शून्य असं नेतृत्व या तुमच्या पेनूर गावाला मिळालेलं आहे. कुणावर टीका करायची, कशी टीका करायची, काय करायची? या व्यक्तीने मोहोळ पंढरपूर जो रस्ता आहे, इथं शासनाची सोळा एकर जागा आहे टोल नाक्यापाशी, त्याच्या बाजूला जागा घेऊन पत्रा सेट टाकून स्लॅबच्या रूमचं शासनाकडून पैसे घेतलेले आहेत. झाडं नसताना झाडं दाखवलेले आहेत. माझ्याकडे ती टोपशीटचं त्याचं सर्व कॅसेट माझ्याकडे आहे आणि शासनाची जागा सुद्धा अतिक्रमण करून त्याचे पैसे घेतलेले आहेत. येणाऱ्या कालावधीमध्ये व्याजासह पैसे भरावे लागतील, नाहीतर जेलमध्ये जायची त्यांनी तयारी ठेवायची, कारण तुम्ही यशवंत मानेचा नाद करायला लागला. यशवंत माने सांगितलं आता कोणतरी, हाय ठीक आहे, जोपर्यंत ठीक आहे तोपर्यंत ठीक आहे, पण आमची मालकाच्या वरची पातळी सोडून गेल्यानंतर आम्हाला थोडीफार काय आहे का नाहीच. त्याच्यामुळे येणाऱ्या कालावधीमध्ये त्याला जी त्यांनी मजा केली असेल पैसे घेऊन, ते पैसे त्याला परत भरावे लागतील, अशी मी तुम्हाला छातीठोकपणे सांगतो. आणि पेनूर किंवा गावातील किंवा परिसरातील कुठल्याही व्यक्तीला इथल्या नेत्यांनी दमबाजी केली, अडचण करायचा प्रयत्न केला, तर तुम्हाला खोटं सांगणार, रातच्या बारा वाजता मला फोन करायचा. आजपर्यंत आपण सहनशीलतेने वागत होतो, पण बरेच शेतकरी सांगतात तू मिटिंगला जायचं नाही, तू मिटिंगला का गेला, दमबाजी करतात. अरे काय युपी बिहार आहे, हे महाराष्ट्र आहे. अशा पद्धतीचं स्टेटमेंट किंवा वर्तणूक चालून घेतली जाणार नाही, जशास तसं उत्तर दिलं जाईल. त्यामुळे कुणीही दबून राहू नका, भिवू नका. तो एक केस पडली की त्याला डायरेक्ट एमपीडीच आहे बघा, काहीच काळजी करू नका. हा नाही नाही, आता सज्जन सज्जन आबा आहे, तेवढा वेगळा विषय येतो आबाचा. सज्जन आबा त्याचा बाप आहे, तो काय विषयच नाही. त्याच्यामुळे येणाऱ्या कालावधीमध्ये आपण महाराष्ट्र शासनाच्या वतीने येणाऱ्या योजना चांगल्या पद्धतीने चालवणं गरजेचं आहे, चांगल्या मंजूर करणं गरजेचं आहे. आणि येणाऱ्या वीस तारखेला महायुतीचा उमेदवार, राष्ट्रवादी काँग्रेसचा उमेदवार या नात्याने विनंती करतो, बॅलेट पेपरवरती तीन नंबरला माझं नाव आहे. जसं जयंत पाटलांनी सांगितलं, माझ्या पत्रकार बंधूंनी मला सांगितलं होतं, आल्या आल्या म्हणले मी माफी मागतो, तीन वाजलेत म्हणले, उशीर झाला. नंतर म्हणले मला परत तीन मिटिंग आहेत म्हणले, असं हात करू ना. परत म्हणले मोदी तीन वेळा पंतप्रधान झाले. नंतर म्हणले अजितदादा ह्या पंचवार्षिकमध्ये तीन वेळा उपमुख्यमंत्री झाले आणि तीन हजार कोटीचा निधी आणला म्हणले. आता मी पहिले सत्तावीसशे म्हणत होतो, नाही तर साडेतीन हजार म्हणतोय, मी तीन कधीच म्हटलं नाही. पण मालकांचे चांगले मित्र ते जयंत पाटील साहेब आहेत, आम आम्ही त्यांच्या अध्यक्षतेखाली काम केलं. पवार साहेबांनी त्यांना सांगितलं असेल, जयंतराव तुम्ही जावा, एक चांगला आमदार तिथे येऊ द्या, नसले असली माणसं आणून काय उपयोग होणार नाही.
असली माणसं आणल्यानंतर त्या एका आमदारावर दहा संघच, म्हणजे काय म्हणतो की आपण ती गाडी संघ नळ्याची जत्रा आणि एकाव एक फ्रीचा एकाव दस फ्री, म्हणजे एक आमदार मागं दहा जण पुढं, ही अशी परिस्थिती राहणार आहे. तुम्ही बघा मंत्र्याचा फोटो, मालकाने खांद्यावर हात टाकून आम्ही दोघं बरोबर असतो या, ती तसं होत नाही. बसल्यानंतर ती उमेदवार मागं असते, ती दहा पुढं असते ती. त्याच्यामुळं येणाऱ्या कालावधी या मतदारसंघाला वाचवायचं असेल, कामं करायची असतील, अहो हा पंधरा पंधरा वीस वीस कोटी रुपये द्यायला लागला तर तुमची कामं काय करणार या? एकतरी दलाल आहेत, पर्सेंट मास्तर आहे ती, त्यामुळे तुम्ही त्याची काळजी करू नका. येणाऱ्या कालावधीमध्ये अशाच पद्धतीने विकास करण्यासाठी प्रयत्न करू. आणि
तुम्ही पाहत रहा लक्षवेध न्यूज चॅनल. आमच्या लक्षवेध न्यूज नेटवर्क चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.